बार चारसो पार हे वाक्य कुठेही आपल्याला काम नाहीये. आणि त्याच्या पुढचं महाराष्ट्रामध्ये दादा तीन जागा कशासाठी तुम्ही नाही म्हणता मला हेच कळत नाही. आमचे मुख्यमंत्री म्हणतात की पंचेचाळीस पार, सगळेजण म्हणतात पंचेचाळीस पार, अठ्ठेचाळीस का नाही, कशासाठी नाही? त्या तीन जागेवरती आपण सर्वजण जे काय आज मनोमिलन होतंय, मला वाटतं ह्या मनोमिलनाचा हा संदेश गेला पाहिजे. यावेळेस महाराष्ट्रामध्ये उर्वरित जे काय उबाठा गट दिसतोय, दिसत नाही पण दिसतोय असं म्हणून, कारण राहिला विषय एक महिन्याचा, काँग्रेस असेल संपलेली आणि उर्वरित राष्ट्रवादी यांना औषधालाही महाराष्ट्रात खासदार जाता कामा नये हा निर्धार आज आपण या व्यासपीठावर करू. आणि अशा पद्धतीचं माननीय नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्याचं काम महाराष्ट्रात सुरुवात करू एवढा विचार घेतो.